नमस्कार मंडळी, स्वागत आहे.
हात जोडून बोल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या Kittu Kharat YouTube चॅनलवर.
हा, आणि तू आज कसं काय ब्लॉग स्टार्ट केलाय?
तू बोलली ना लॉकडाऊन स्टार्ट कर किट्टू.
मी बोलले त्याच्यामुळे तुला आठवण नाही तुझ्या ब्लॉगची.
हळूहळू बोल, पप्पा ऐकायला लागला.
पप्पा ऐकेन लगेच, पप्पा झोपलेले नाही, जसं की पप्पा ऐकतच नाही आता, है ना? हा, तर तू काय खाल्लं आज? इथे दिसत नाही ना, इतके लांब नको जाऊ ना. हा बोल, तू काय खाल्लं आता?
भाजी पोळी,
भाजी पोळी खाल्ली. काय भाजी खाल्ली?
उडदाची डाळ,
उडदाची डाळ खाल्ली. खोटं बोलते. वाटाणे मस्त कडधान्य आलेले, त्यांना भाजी पोळी खाल्लेली. आणि सकाळी काय खाल्ले पिलू तू? सकाळी काय ना नाश्ता काय केला होता मम्मीच्या हाताने?
अंडा.
आईच्या हाताने नाश्ता केला, अंडा खाल्ला. माझ्या हाताने काय खाल्ला तर?
बोली बनवायला अंडा खाते.
बॉडी बनवण्यासाठी अंडा खातो. आणि बॉडी बनवण्यासाठी तुला माहिती आहे तो काय त्याचं नाव, तुझ्यासाठी तुझ्यासोबत फाईट करणार आहे तो
ते तुला आणू दे.
अन्वित. काय अन्वित?
आणू. हा.
तू बॉडी करणार आहे माहिती तुला फाईट करायसाठी. त्याच्या अगोदर तू मस्त तयार होईल.
सुका दाना तर थोडी मैं फाईट कर लगे सुका.
हा,
बोली बनवून त्याच्यासोबत फाईट केलं. आज टाइम आलाय.
मग त्याच्यासाठी खावा लागते पहिले भाजी पोळी, चिकन भात, फिश, अंडा, दूध सगळं खावं लागतंय.
मी खातो.
पत पत खावं लागतंय. एका साईडला तर आता तोंडात घास नाही ठेवावं लागेल, समजलं का? हं, आता अभ्यास करणार आहे ना तू? हा, आपल्या घरी कोण येणार आहे आता छोटं?
तुझ्या पोटातला बाल.
माझ्या पोटातलं बाल? मग तू त्याला मारशील का?
नाही, त्याला शाळेत घेऊन जाईल.
मग शाळेत घेऊन एवढे लवकर?
हा,
आणि ते चालत नसल्यावर मग
त्याला मी उचलून घेऊन जाईल.
उचलून घेऊन जाशील?
हा,
मग ते रडायला लागलं तर?
त्याला कोको का कसं कोणाचा बाल कोणाचा बाल बाल बोलून चुपवतो ना, त्याला बी ते बोलू कोणाचा बाल कोणाचा बाल.
हा हा, तसे बोलणार तू?
हा,
कोणाचे बाल कोणाचे बाल? मग ते म्हणलं कोणाचे बाल, मग तू काय बोलशील?
माझा बाल.
तुझे बाल तुम्हाला नाही ना?
नाही.
जेव घालशील?
हा,
काय बोलशील?
अजून ते एक बी त्या तुकडा लागला नसेल तर मी तिथे शर्टाचे चेंज केलं.
हा, चेंज करशील?
हा,
बाई लय हुशार आहे माझे पण. नाव काय ठेवचे मग आपल्या बालाचे?
तू चिचाला,
हा,
तू चिचाल,
मी विचारू तुला? विचारते मी.
तू विचार, तू चिचाल तर तुला नाव माहित आहे सगळं.
काय विचारू मी? मला माहिती ते बाळ कसा रोज बोलते. बोल किती आता तू कसं बोलते बाळाला, बोल कशी बोलते तू?
बाळा मम्मी बोल, मम्मी
मम्मी.
पापा बोल पापा.
पापा.
बाबा बोल बाबा.
बाबा.
ऐकलं का?
कसं ऐकलं ऐकलं का Kittu दादाचा कसा भाऊ बोलतोय छोटा तर? बघितलं बघितलं का कसं बोलतोय Kittu दादा?
ऐकलं का ती आवाज?
तर रोज बोलतोय आहे ना Kittu दादा असं?
बाबा बोल बाबा.
असं वाटतंय इथं ऐकू नाही येते त्याला, थोडस खाली वागतो थोडस.
बाबा बोल बाबा.
बाबा.
आई बोल आई.
आई.
काका बोल काका.
काका.
दादा बोल दादा.
दादा.
मोठा काका बोल मोठा काका.
मोठा काका कोणता आहे Kittu दादा?
ओळखते ना.
हा.
त्याला ओळख नाही बोलायला सांगतो मी. तो लहान आहे ना अजून.
बर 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 बर, मग काय बोलायचं?
त्या बॉबी मामाला काकाच बोलायला सांगतो.
अरे बॉबी मामा मामा लागतात ना, पण तू मामा बोलशील तर ते पण मामाच बोलले ना. हा, तू बोल बरं, जेवण केलं का नाही?
आत्याला कोण बोल?
हा त्या तू सांग ना तसं, जेवण केलं का, काय खाल्लं, विचार सगळं विचार.
जेवण केलं तू?
हो, तू जेवला दादा?
मी जेवलं आता.
तू का खाल्लं?
गाईडला सांग तू गाईडला.
गाईजला काय सांगू मी?
ऐकलं की ते आवाज?
ऐकला तुम्ही आवाज Kittu दादाच्या बाळाचा आवाज ऐकला का तुम्ही? Kittu दादा रोज बोलतोय असं बाळाला, माहिती का? आणि परत असं बोलतोय बा.
अजून त्याला अभ्यास मी शिकवतो पोटामधून.
Kittu दादा बाबा काय मस्ती करते, मला लात मारते. तू सांग एकदा कसं कसं करते, कसं सांग तू एकदा, एकदा बाळाला सांग. नाही तू काय सांगितलं त्या दिवशी, त्याच्या दिवशीच काय सांगितलं तू ते सांग. मम्मीला जास्त त्रास देऊ नको पोटामध्ये ते सांग. तुझंच ऐकतो ते एकदा, तू सांग भले एकदा तुझ्या भाषेमध्ये.
खेळत नाही ना तू?
जरा खाली वाक नाही एवढा इतक्या. हा आता बोल.
खेळत नाही ना तू?
खेळतो मी, पोतामध्ये खेळतो, पाण्यामध्ये.
काय मम्मीच्या पोटामध्ये पाणी नको भरू, अजून मारू बी नको.
मालू नको.
मस्त पकडान पकली खेळ.
कोणासोबत खेळू पकला पकली?
एकटा खेळ, एकटा बी तर तू खेळू शकतो.
एकला खेळू शकतो. बर.
मला ऐकली ती आवाज गाईस?
ऐकली तुम्ही आई गाईस आवाज ऐकली का तुम्ही? Kittu दादाच्या बाळाची आवाज ऐकली का तुम्ही? कसा बोलतोय Kittu दादाचं बाळ तर ते रोज आमचं Kittu दादा बोलतोय, बघितलं का ते बघा.
तुला ना मी मोठा झाला तर तुला मी मस्त मस्त लहान वाला चष्मा घेऊन देईन.
छोट तू मला घेऊन देणार आहे?
हा.
कलर कोणता घेऊन देणार आहे मग?
तुझा फेवरेट चष्मा कोणता? तू ते बोलाय मी ते घेऊन देईन.
बापले, मला एक किशी दे ना मग तुझी. अरे बाली तर बाली तर
इकडे थोडी इकडे तो.
मग इकडं कशी दे तू किश मला? इकडं दे ना खाली.
आणि Kittu आता तुझी पण घेतली वाटते त्यानं, अशी अशी करून अच्छे करून घेतली. बघितले कशी उचारले Kittu दादाचे बाल. आमचा Kittu रोज बोलतो असं उलू उलू तोंडाने, हा उलू उलू तोंडाने.
त्या लगेच तो तुझा पोटाटो मारायला आला लगेच त्याला मी मस्त बॉसच्या टेंट हाऊस घेऊन देईन.
हा. काय घेऊन देईल?
Tent house.
Tent house.
मस्त त्याच्यात तो कपडा टाकून झोपल. उशी बिशी घेऊन.
ओके. तुझं दे ना ब्लँकेट, तू छोटंसं ब्लँकेट. तू मोठं आल्यावर काय करणार त्या ब्लँकेटचं? तुझं ब्लँकेट दे, तुझे हे कपले दे छोटे छोटाले.
अरे मला माझी साईजची येते. मी मोठा लगे मोठा लगेच त्याला मी छोटे छोटे कपडे घेऊन देईन, अजून मला बी कपडे घेईन.
असं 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 बोल ना, कॅमेऱ्यामध्ये बघून बोल ना तुला असं. हा, काय करशील तुला बोल.
डबल त्याला मी कूल सोलर. मम्मी तुम्हाला एक बुलेट घेऊन दे, लगेच त्याला मी बुलेटने रोज का कूल सोलर.
मी बुलेट घेऊन देऊ तुला?
हा, मोठी वाली. नाही लगे मी लहान आहे ना आता.
हो, लहान आहे तू.
आता मला लहान वाली बुलेट घेऊन दे. लगे मी माझा छोटा भाऊ अजून आहे, मी मोठा झाला लगेच तू मला मोठी बुलेट घेऊन दे.
हा, मोठी बुलेट घेऊन द्यायची बाईल मग आपल्या, मोठी बुलेट. मग शाळेत असेल ना रोज तू आता?
हा.
आता आमच्या Kittu स्कूलमध्ये जाणार आहे. तू शिकव बाळाला एकदा ABCD शिकव बरं तू. ABCD बोल.
मला ए बोल ए, बी बोल बी,
ए बी,
I बोल I, A B C.
इकडे वरती बघ. असं शिकवतो बाळाला तू?
मी असंच
ए ए झाल्यावर बी, बी झाल्यावर आहे. तुला असं शिकवलेलं आहे मी. तू जसं बोलशील तसं बोलणार दादा.
1 2 3 4 शिकवते मी.
हा, शिकव. 1 2 3 4 बोल.
1
1
2 5.
2. Kittu दादा अशी मस्ती नाही करायची बरं. तू सगळं येतं असं नाही नाटकी करायची.
मी नाही शिकवतो का? मी नाही बोल.
अरे 1 2 लगे 5 कसं होऊ शकतंय? हे बाई रडू राहिले मग. लवकर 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 दादा. अरे बघते रे तुला, असं नको बघू रे खाली. Kittu दादा, तुला काय झालं रे तुला?
तुझ्या सोबत मला बोलायचं बहीण, तुझ्या सोबत मला बोलायचं बहीण नाही. अजून तुला तुमच्या गाय सोबत नाही बोलायचं. अजून पोटाच्या बाल्याला नाही बोलायचं मला.
का काय केलं आता कोणी? मी बरोबर बोलत होते ना की तू असं नको करू म्हणून. हा, तू त्याला बरोबर शिकवत नाही ना. 1 2 आणि लगेच 5 असं असते काय? असे असते 1 2 3 4 आणि ए बी आणि लगे आय असं शिकवणार आहे तू? तू स्कूलमध्ये गेल्यावर असं बोलणार आहे का तिथे गेलं? हा बघ इकडे इकडे बघ. चल ये लवकर. शॉली चल. शॉली बोलले आता मी. चल ए Kittu दादा, चल लवकर. किट्टी Kittu दादा भा वॉटरमेलन कोण खाते गड्या? आणा इकडे वॉटरमेलन, आणा आणा. हा चला चला, वॉटरमेलन खाऊ आपण, वॉटरमेलन खाऊ. आंबा ज्यूस कोण पिते? आंबा ज्यूस
तुम्हाला बी नाही पिऊ दे मी ज्यूस, अजून तुमच्या बालाला बी नाही. अजून डायरेक्ट पोलीसला फोन करायला तर तुमच्या बालाला अजून तर तुला
काय करशील पोलीसवाल्याला?
जेलमध्ये टाकायला बोलत.
का
तुम्ही एकट्याच बसा तिथं.
जेलमध्ये? बाई मग आम्हाला मच्छर नाही चालणार का जेलमध्ये?
नाही जाऊ.
बापू, मग तू एकटाही जर असशील, आम्ही सगळं जेलमध्ये.
नाही, मी आई बाबाला नाही टाकलं, तुम्हाला दोघांना टाकाल. अजून बालाला नाही टाकलं, तुला टाकलं, अजून पप्पाला टाकलं, अजून बालाला नाही टाकत.
मग बाळाला नाही टाकणार, मला आणि पप्पा टाकशील. बर, मग बाळ रडा ते बोललं मला मम्मीकडे जायचं म्हणून काय करशील तू?
तर त्याच्या आईला बोललं, आई त्या छोट्या बाळाला डुड्डू पिऊ घाल, तो डुड्डू डुड्डू बोलतोय.
कोणती आई?
माझी
आणि काय बोलशील आईला तू?
ना बाल लढतोय तो डुड्डू डुड्डू बी बोलतोय.
हा
अजून त्या लगेच बाला माझं पॅन्टवर सूट केली, अजून मी त्या ढोईला टाकून देईन पॅन्ट.
हा, तू करशील सगळं एवढं सगळं काही?
हा,
मग तू तर लय हुशार झाला. पण त्याच्या मम्मीची आठवण आली, त्याच्या पप्पाची आठवण आली, मग काय करशील तू?
मी बाबाच्या हातात देईन. अजून त्या बाबाला बोलेल तो पाणी मागतोय, त्याला एक घासमध्ये चमच्यानी पाणी पिऊ घाल.
तू नाही पिऊ घालणार का चमच्यानी पाणी?
मी त्याला घास देईन, अजून माझ्या हाताने पाणी पिऊ घाला.
मग तुझ्या हातानेच पिऊ घाला पाणी.
ते लगेच पाणी सांडलं खाली, मीच पुसून घेईन ते पाणी.
मग उठ आता, बस झाले. सॉरी बोलले नाही मी तुला, चल.
सॉलीने बोलली तू.
सॉरी बोलले मी तुला, चल चल लवकर चल पिलू चल. कित्तू दादा, कित्तू दादा नौकले. ए कित्तू दादा, कित्तू दादा,
अरे तुमच्या मी बेडरूम तोडून देईन हॉटेलनी, अजून बेड बी तोडून टाकाल.
असं नाही बोलायचं पिल्लू. तुला नाही आठवण येणार काय मम्मी पप्पा जेलमध्ये गेल्यावर?
फोन करून तर तुम्हाला जेलमध्ये टाकायला बोलतोय.
बर, जेलमध्ये टाकणार आहे का? हात नको लावू, तिथं गंध आहे तिथं. हात नको लावू. हात लावू नको म्हणलं तर हात लावतोयस परत तरी पण.
लगेच पोलीस गाडी तोडूनच देईन मी लोन.
बर बर, बस झालं, चल.
अजून साठी वाले लगा परत बोलून घेईन.
बर चल, बस झालं, चल आता चल ना, बस झालं बोलणं तुझ्या असं.